तर तुम्हाला इथं मी छान तयार झालेली दिसत असेल. तर आम्ही थोडंसं बाहेर चाललो. आमच्या इथं ना 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिमा तयार केली. आपल्या जीवनामध्ये आपण 12 ज्योतिर्लिंग जेव्हा पाहायचे तेव्हा पाहायला जातील, पण मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून 12 ज्योतिर्लिंगाची माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला ते दाखवणारसुद्धा आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत चला. तर चला मग आपण तिथं जाऊ आणि तिथं गेल्याच्या नंतर मग मी तुमच्याशी बोलते. तर चला मग.
चला.
तर हे बघा, इथं मी छान असा ड्रेस घातलेला आहे आणि माझी मैत्रिणी ना समोरच्या मॅडम, तर आम्ही दोघीजणी चाललेलो आहे. तर त्या तिथं त्यांच्या ओळखीच्या एक ताई आहे, तर त्या तिथं छान माहिती सांगणार आहे. तर चला मग तुम्ही पण माझ्यासोबत चला. तर आज महिला दिन, तर सगळ्या ताईंना महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा. तर आपल्या डोळ्यासमोर एक हे ताजं उदाहरण, एक महिला काहीही करू शकते. आणि मी ज्या ताई सर्व्हिसला आहे, ज्या नोकऱ्या करतात, तर त्या ताईंना मी खरंच सलाम करते की त्या सगळं एवढं करतात, घर सांभाळतात, मुलाबाळांचं करतात, आपल्या नवऱ्यांचं करतात, सगळ्यांचं करून त्या म्हणजे ड्युटीवर हजर होतात आणि तिथून आल्याच्यानंतर परत त्या परत कामं करतात, घरचे कामं करतात, मुलांचं करतात. तर खरंच त्या ताईंना मनापासून सलाम. तर पुरुषांपेक्षा स्त्री मला जास्त कणखर वाटते. कितीही असह्य जीवघेणे प्रसंग पेलून घेण्याची ताकद तिच्यामध्ये असते. दडपण आलं म्हणून ती कधी व्यसनाधीनही होत नाही. आणि हे आपल्यासमोर एक ताजं उदाहरण, सगळं दुःख पचवून कायम ती चेहऱ्यावर हसरा चेहरा ठेवण्याचं सामर्थ्य तिच्यामध्ये असते. तर महिला दिनाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा. तर चला ताईंनो, आपण बाहेर चाललेलो आहे. तर हा बाहेर म्हणजे तिथं जाण्याचा रस्ता आहे. तर चला मी तुम्हाला घेऊन जाते. आणि छान तिथं खूप सुंदर त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं. तर चला ताईंनो, तुम्ही पण माझ्यासोबत चला. तर आपण तिथं पोहोचलेलो आहे. आमच्या इथं पंचमुखी महादेवाचं मंदिर म्हणून एक प्रसिद्ध प्राचीन मंदिर आहे. तर तिथं थोडंसं असं यात्रेसारखं थोडंसं वातावरण झालेलं होतं, म्हणजे यात्रेसारखंच थोडंसं तिथं हे करण्यात आलेलं होतं. तर इथे सगळे छोटे छोटे असे दुकानं लागलेले होते. इथं मुलांसाठी असे खेळणे ठेवलेले होते. तर दरवर्षीच लागतात ते महाशिवरात्रीच्या दिवशी. तर इथं देवांचं लगेच चालू झालं होतं की मला हे खेळायचं, पण म्हटलं सर्वप्रथम आपण सगळं आतलं पाहून येऊ, कसं बनवलेलं आहे, काय बनवलेलं आहे, कारण तिथे इतकी गर्दी झालेली होती. तर हा आत जाण्याचा रस्ता होता. तर बाहेर त्यांनी असं छान एक बोर्ड लावलेलं. तर इथं त्यांनी असा छान बोर्ड लावलेला होता, प्रजापती ब्रह्मा. तर त्यांनी त्या पोस्टरवर खूप काही असं दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तिथं त्यांनी काम, क्रोध, लोभ, अहंकार, मोह हे सगळं त्यांनी त्याच्यामध्ये म्हणजे दाखवलेलं होतं की ह्या सृष्टीवर काय आहे बा. तर तुम्ही आतली गर्दी पाहू शकता. म्हणजे आम्ही आलो होतो ना तर तेव्हा थोडी कमी गर्दी होती, पण आम्ही आत गेलो आणि 5-10 मिनटानं एवढी गर्दी झालेली होती तिथं, तर खूप सारी गर्दी झालेली होती. तर त्यांनी छान असे हे जे जागोजागी असे पेंडॉल तयार केलेले आणि तिथं एक ताई इतक्या छान माहिती देत होत्या, तर आम्ही थोडीशी ती माहिती ऐकली. तर दुसरों को सुखी देखना सर्वोत्तम दान है. तर ह्या
आपण कोण आहे? एक आत्मा आहे. आपल्याला आत्म्याची ओळख नव्हती ना. आपण काय आत्मा म्हणल्यावर आपल्याला लगेच शरीराकडे काय होत होतं, आपल्याला आपलं लक्ष जात होतं शरीराकडं. आपण शरीराचीच पहचान होती आपल्याला. पण आता परमपिता परमात्मा काय सांगून राहिला की आपण कोण आहे? एक चैतन्य आत्मा आहे. आणि हा आत्म्याचं हे काय आहे, एक आपलं एक शरीर आहे, आत्म्याचं शरीर आहे. आणि त्याच्यामध्ये हे सांगितलं की आत्म्याची जी शक्ती आहे, मन, बुद्धी आणि संस्कार. आता मन जर असलं आपलं, मन काय करतं, विचार करतं. आता कोणतं खरं किंवा एखादी खोटी वस्तू असो का कोणती जरी गोष्ट असली तर मन विचार करतं, बुद्धी निर्णय घेते आणि संस्कार परिवर्तन होते. आता लेकरामध्ये जर चांगले जर संस्कार निर्माण झाले तर तो मोठ्यापणी बी चांगला किंवा वाईट बनू शकतो. काहून? संस्कारानुसार आणि त्याच्या मनानुसार. त्यानं जसं बुद्धी, मन जसं त्याचा विचार करतं, बुद्धी जशी करते आणि संस्कार धारण होते. आता इथं काय दाखवलं की हा जीवात्मा दाखवला. काहून याच्यामध्ये आत्मा आहे म्हणून हे सुंदर शरीर दाखवलं जातं. किंवा आपलं सुंदर शरीर, आपल्यामध्ये आत्मा आहे म्हणून आपलं सुंदर शरीर तयार होतं. जर आत्मा जर नसली तर हे शरीर जड शरीर तयार होतं. आपण काय म्हणतो, लवकर त्याचे अंतिम संस्कार करून टाका, कारण त्याच्यातला आत्मा निघून गेल्यावर किंमत कोणाला होती? शरीराला होती का किंमत? नाही, आत्म्याला किंमत होती. आत्मा निघून गेला त्याला किंमत.
तर तिथं त्या ताईनं खूप सारी माहिती सांगितली. मी तेवढं काही शूट करू शकले नाही, कारण ते शूट करत बसले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर तुम्हाला इथं समोर दिसत असेल इतकी छान महादेवाची मूर्ती होती आणि हे सगळं त्या व्हाईट साड्या घातलेल्या होत्या ना, त्या ताईंनी हे सगळं केलेलं होतं. खूप साऱ्या ताई होत्या तिथं त्या, तर त्यांनी मिळून हे सगळं केलेलं होतं, सगळ्या लेडीजनं केलं हे. तर म्हणजे खूप आश्चर्याची गोष्ट ही. तर हे बघा इथे या समोर ताई दिसत आहेत ना, तर ह्या आमच्या गल्लीतल्याच आहे, तर त्या पण तिथं सेवेकरीच आहे. तर आम्ही आज चाललो होतो, आज त्यांनी इतकी छान गुहा बनवलेली होती. हे बघा इथे बाहेर त्यांनी इतकी सुंदर अशी ही पिंड ठेवलेली होती. आणि देवांश बघा कसा मस्ती करतोय. तर देवांशले तो हे त्यांनी जे काढायला लावलेलं होते ना, तर तो कापूस होता. तर देवांश म्हणत होता मला तो कापूस पाहिजे. तर इथं ही मुलगीसुद्धा बघा सेवेकरी झालेली होती, तर ती सगळ्यांना टीका लावत होती. तर तिनं आम्हाला सगळ्यांना टीका लावला. तर एक महिला काहीही करू शकते. आज महिला दिवसाच्या निमित्तानं ही छान सगळ्या महिलांना एक भेट झाली. तर इथं त्यांनी छान छान अशा महादेवाच्या पिंडी टेकवलेल्या होत्या. तर चला आपण आता एक एक पिंडीचं दर्शन घेऊ. आणि सगळ्या लेडीजच दिसत होत्या, जेंट्स खूप कमी होते पण लेडीजच खूप दिसत होत्या. तर इथं महाकालेश्वर नावाचा जो महादेव आहे तर तिची स्थापना केलेली होती. म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाची पूर्ण त्यांनी इथं प्रतिमा तयार केलेली होती. तर हे सगळं म्हणजे लेडीजनंच केलेले होते. जे ज्या त्या व्हाईट साड्या घातलेल्या लेडीज होत्या ना, ओम शांती म्हणून एक ग्रुप आहे, तर त्या ग्रुपनं हे सगळं केलेलं होतं. तर खूप छान बनवलेलं होतं त्यांनी. म्हणजे सगळ्या लेडीज ताईंनी खूप सुंदर असे हे खूप सुंदर अशा ह्या प्रतिमा तयार केलेल्या होत्या. ओंकारेश्वर, वैजनाथ, सगळ्या 12 ज्योतिर्लिंगांचं इथं दर्शन झाल्यासारखं झालं. आणि सगळ्या लेडीजच दिसत होत्या जिकडे तिकडं, भीमाशंकर. तर त्याच्यानंतर त्यांनी असे छोटे छोटे पोस्टर लावलेले होते, त्याच्यावर थोडी थोडी माहितीसुद्धा लिहिलेली होती. इथं अमरनाथ दर्शन घडून आणलं, तर सेम त्यांनी तशा त्या पद्धतीने तयार केलेलं होतं आणि सगळं एका म्हणजे सगळ्या लेडीज मिळूनच केलेलं होतं. तर इथे हे बघा, त्यांनी असं ते बर्फाचं थोडंसं तयार केलं आणि त्याच्यामध्ये असे हे बर्फाची प्रतिमा दाखवली. तर त्यांना किती वेळ लागला असं हे बनवायला, हा पण एक विचार करण्याची गोष्ट आहे. तर हे बघा, इथे एक बाई काहीही करू शकते, हे आपल्यासमोर ताजं उदाहरण.
माहिती सांगा आम्हाला.
तर खूप सुंदर असे हे त्यांनी प्रदर्शन मांडलेलं होतं.
हे अमरनाथ आहे, बर्फाचे लिंग बनवलं जातं, हे अमरनाथ दर्शन आहे. पूर्ण बर्फाचं बनलेलं असतं हे.
ते बर्फाचं आहे का ते इथं कलरचं?
नाही, आता हे कलरचं.
कलर.
हा.
तर इथं त्यांनी रामेश्वराची स्थापना केलेली होती. तर हे बघा, इतकं सुंदर त्यांनी ते सगळा सीन केलेला होता. तर सगळ्यांनी इतकं पाहून खूप छान वाटलं. म्हणजे प्रत्येक जिथं ती लेडीज येत होती त्यांना सगळ्यांना ते आवडलं. तर हे बघा, इथं विश्वनाथ आणि त्याच्यानंतर समोर ओंकारेश्वर असेल बहुतेक असं मला वाटते. इथं त्र्यंबकेश्वर आहे, म्हणजे त्र्यंबकेश्वरची जी पिंड आहे ना, सेम त्या पद्धतीची पिंड इथे त्यांनी स्थापन केलेली आहे. तर हा आता बाहेर जाण्याचा रस्ता आहे, बहुतेक आता संपत संपत आलेले आहे 12 ज्योतिर्लिंग. तर इथं त्यांनी घृष्णेश्वर आपले संभाजीनगरमध्ये येतं ते, तर तिथलं ते घृष्णेश्वराचं जे मंदिर आहे महादेवाचं, तर इथं त्यांनी त्याची स्थापना केलेली होती. असं त्यांनी प्रत्येक 12 ज्योतिर्लिंगाची तिथं प्रतिमा दाखवल्या. तर खूप छान वाटलं पाहून. चला आज मग महाशिवरात्र होती तर आपल्याला छान दर्शन झालं. इथं केदारनाथ, तर त्यांनी इथं केदारनाथचं प्रतिमा तयार केलेली होती. तर हे बघा इतकी सुंदर केली असेल, किती मेहनत लागली असेल त्यांना हे करायला, हे बनवायला. तर हे बघा इथं एक आपल्या डोळ्यासमोर हे छान आणि ताजं उदाहरण, एक बाई काही करू शकते, एक लेडीज काही करू शकते. हे एवढं बनवणं काही सोपी गोष्ट नाही, याला खूप मेहनत लागली. आणि हे बहुतेक ते चांगले 15 दिवसापासून म्हणजे ह्याच तयारी होत होती. कारण आमच्या गल्लीमधल्या त्या काकू आहे ना, तर त्या म्हणजे याच्यामध्ये ओम शांतीमध्ये त्या सेवेकरी आहे, तर त्या 15 दिवसापासून लगातार इथे येत होत्या. तर मग आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्यानंतर एवढी गर्दी झालेली होती, तुम्हाला दिसत असेल जिकडं तिकडं गर्दीच झालेली होती. तर मग आम्ही थोड्या वेळ 5-10 मिनटं बसलो इथं. इतकं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. एकदम समोर अशी ही मोठी अशी महादेवाची मूर्ती होती, तर इतकं छान वाटलं. म्हणजे आम्ही बराच वेळ तिथं घालवला. आणि त्याच्यानंतर हे जे पेंडॉल तयार केलेलं आहे, तर याच्या बाजूनं एक महादेवाचं मंदिर आहे, पंचमुखी महादेवाचं. तर इथं मॅडमला त्यांच्या ओळखीचे एक सर भेटले, कारण ते एका शाळेवर टीचर असल्यामुळं तर त्यांची ओळख जरा जास्त आहे. तर आम्ही तिथं मंदिरात आलो होतो आणि इथं हे मंदिर सगळं पाडून टाकलेलं, खूप जुनं मंदिर होतं. तर आता नवीन मंदिर उभारणार आहे, तर त्याचं काम सुरू आहे आता तिथं. तर सर्वप्रथम त्यांनी इथं हे दिसत आहे तुम्हाला हत्तीची स्थापना करून घेतली असं मला वाटते. समजा मला माहीत नाही नेमकं, पण असं माझ्या मनाला वाटते की ते त्यांनी सर्वप्रथम हत्तीची स्थापना करून घेतली. आणि आता इथं भव्य असं एक मंदिर तयार होणार आहे. त्या मंदिराचं काम आता सुरू होईल, कारण खूप जुनं मंदिर होतं, सगळं असं पडल्यासारखं झालं होतं ते. तर ते सगळं आता काढून टाकलं, कारण ते आता सगळं जुनं झालं होतं. तर तुम्हाला मी छान महादेवाचं दर्शन घडवलं. आणि इथं हे तुम्हाला दादा दिसत आहे, तर हे माझी मोठी ताई ना, म्हणजे माझ्या काकाची मुलगी, तर तिचे नंदाई होते हे, तिची नणंद आहे ना, तर त्यांचे मिस्टर, तर ह्या ताई त्या. तर मी दादांशी बोलत होते, तर तेवढ्यात ताई आल्या, तर त्या रांगेत उभ्या होत्या म्हणजे दर्शनासाठी. आम्ही काही दर्शनाला उभं राहिलो नाही, आम्ही फक्त थोड्या वेळ म्हणजे बाहेरून अलीकडच्या साईडनं दर्शन घेतलं आणि लगेच वापस आलो, कारण मग तिथं बराच म्हणजे लाईन होती, तर बराच वेळ लागणार होता. तर इथं मुलांना थोडंसं खेळायचं होतं, तर इथं मग आम्ही थोडासा त्यांचाही एन्जॉय करून घेतला, कारण मुलांना असं थोडंसं काही असं खेळण्याच्या वस्तू असल्या तर त्यांना ते करू दिल्या की त्यांना छान वाटतं. तर इथं त्यांनी तोही आनंद लुटला आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर चला आता आम्ही घरी. तर मॅडम नाही ना, तर गाडी थोडीशी समोर पार्क केलेली होती, कारण इकडं खूप सारी गर्दी होती आणि हा एकदम मेन रोड आहे ना, तर मेन रोडवर आपण अशी कुठेही गाडी उभी करू शकत नाही. तर मग थोडीशी पलीकडच्या साईडला करावं लागली, तर मग आम्ही तिथपर्यंत पायी गेलो. तर रस्त्यात अशी छोटी छोटी दुकानं लागलेली होती. तर मग चला आता आम्ही घरी जातो. तर हे बघा, इथं मॅडमनं गाडी पार्क केलेली होती. तर इतक्या छान गाडी चालवतात आणि इतक्या व्यवस्थित, तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलंही असेल, तर दाखवलेलं आहे की इतक्या कमी जागेतसुद्धा त्या इतक्या व्यवस्थित गाडी काढतात, तर इतक्या छान गाडी चालवतात. तर तुमच्यासमोर आज मी छान एक उदाहरण दाखवलं महिला दिनाचं. तर एक महिला काहीही करू शकते. अशा महिलांना माझा सलाम. डॅशिंग लेडीज असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर चला ताईंनो, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.